महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांचा विचार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा उज्ज्वल वारसा, विचार आणि जनतेचे अफाट प्रेम यांच्या जोरावर खासदार सुप्रियाताई सुळे यांची वाटचाल सुरू आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी घालून दिलेले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे सूत्र त्या पुढे घेऊन जात आहेत. सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रातही त्यांचा अतिशय सहजतेने वावर आहे. याचे गुपित हाच यशवंत विचार. Baramati लोकसभा मतदारसंघातून त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार म्हणून सलग तीन वेळा लोकसभेवर निवडून गेल्या. अल्पावधीतच महाराष्ट्राचा संसदेतील बुलंद आवाज म्हणून त्या ओळखल्या जाऊ लागल्या आहेत. सुप्रियाताई दोन हजार सहा साली महाराष्ट्रातून राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेल्या होत्या. त्यानंतर दोन हजार नऊ साली पहिल्यांदा तर दोन हजार चौदा साली दुसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेल्या.
मी सुप्रिया सुळे लोकसभेच्या सदस्य म्हणून निवडून आले असल्याने
राष्ट्रवादी काँग्रेसच्या संसदेतील गटनेत्या म्हणून त्या दोन हजार अठरा पासून ते आज तागायत जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांच्या याच कामगिरीची दखल घेत Baramati लोकसभा मतदारसंघातील जनतेने त्यांना दोन हजार एकोणीस साली सलग तिसऱ्यांदा लोकसभेवर पाठवून त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केले.
मैं सुप्रिया सुले, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ.
सुप्रियाताईंची संसदेतील कामगिरी, विषयांची अभ्यासू मांडणी आणि जनसामान्यांचे विषय मांडण्यात दाखवलेली तत्परता यामुळे त्या दिल्लीच्या वर्तुळात अभ्यासू आणि संवेदनशील राजकारणी यासोबतच एक उत्तम संसदपटू म्हणून ओळखल्या जातात. राईट टू डिस्कनेक्ट सारखी बरीच बहुचर्चित खासगी विधेयके त्यांनी मांडली.
कुठलाही प्रोफेशनल माणूस असेल तो एक दोन दिवसाची सुट्टी घेतोच घेतो आणि त्याच्यामुळे त्याला एक नवीन ऊर्जा मिळते पुन्हा एकदा सोमवारी काम करायची.
याशिवाय संसदेतील अतिशय महत्त्वपूर्ण चर्चांमध्ये त्यांची अभ्यासपूर्ण मांडणी आवर्जून ऐकली जाते. त्यांचा संसदीय कामकाजाचा लेखाजोखाच त्यांचे कर्तृत्व सांगण्यासाठी पुरेसा आहे. सुप्रियाताई Baramati लोकसभा मतदारसंघातून पंधराव्या लोकसभेवर दोन हजार नऊ साली पहिल्यांदा निवडून गेल्या. या संपूर्ण काळात त्यांनी संसदेत शहाऐंशी टक्के उपस्थिती नोंदवली. यावेळी नॅशनल ॲव्हरेज शहात्तर टक्के तर स्टेट ॲव्हरेज चौऱ्याहत्तर टक्के होता. त्यांनी अडतीस चर्चांमध्ये भाग घेतला. यावेळी नॅशनल ॲव्हरेज सदतीस पूर्णांक नऊ तर स्टेट ॲव्हरेज अठ्ठावीस पूर्णांक आठ इतका होता.
ताईंनी पंधराव्या लोकसभेत एकूण सातशे एकोणचाळीस प्रश्न उपस्थित केले. यावेळी नॅशनल ॲव्हरेज तीनशे तर स्टेट ॲव्हरेज पाचशे असा होता. या लोकसभेत त्यांनी पाच खाजगी विधेयके देखील मांडली. यावेळी नॅशनल ॲव्हरेज शून्य पूर्णांक आठ इतका तर स्टेट ॲव्हरेज एक पूर्णांक सात इतका होता. ताई सोळाव्या लोकसभेत दुसऱ्यांदा निवडून गेल्यानंतर त्यांनी अतिशय उत्तम दर्जाची कामगिरी नोंदवली. या काळात त्यांनी शहाण्णव टक्के उपस्थिती नोंदवली. या लोकसभेत उपस्थितीचा नॅशनल ॲव्हरेज ऐंशी टक्के तर स्टेट ॲव्हरेज अठ्ठ्याहत्तर टक्के इतका होता. या काळात त्या एकशे बावन्न चर्चांमध्ये सहभागी झाल्या. यावेळी चर्चेत सहभागाचा नॅशनल ॲव्हरेज सदुसष्ट पूर्णांक एक तर स्टेट ॲव्हरेज अडुसष्ट पूर्णांक सहा इतका होता. ताईंनी सोळाव्या लोकसभेत अकराशे शहाऐंशी प्रश्न उपस्थित केले. यावेळी नॅशनल ॲव्हरेज दोनशे त्र्याण्णव तर स्टेट ॲव्हरेज सहाशे सात एवढा होता. खासदारांचे महत्त्वाचे संसदीय आयुध म्हणून ओळखली जाणारी खासगी विधेयके देखील सुप्रियाताईंनी मांडली आहेत. त्यांनी एकूण बावीस खासगी विधेयके मांडली. याबाबतीत नॅशनल ॲव्हरेज दोन पूर्णांक तीन तर स्टेट ॲव्हरेज चार पूर्णांक आठ इतका होता. ताई सतराव्या लोकसभेत निवडून गेल्यानंतर सातत्यपूर्ण सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या सर्वोत्कृष्ट खासदार ठरल्या आहेत. या काळात त्यांनी त्र्याण्णव टक्के उपस्थिती नोंदवली. या लोकसभेत उपस्थितीचा नॅशनल ॲव्हरेज एकोणऐंशी टक्के तर स्टेट ॲव्हरेज चौऱ्याहत्तर टक्के इतका आहे. सतराव्या लोकसभेत त्या दोनशे अठ्ठेचाळीस चर्चांमध्ये सहभागी झाल्या. या लोकसभेत चर्चेत सहभागाचा नॅशनल ॲव्हरेज सेहेचाळीस पूर्णांक एक तर स्टेट ॲव्हरेज सत्तावन्न पूर्णांक दोन टक्के इतका होता. त्यांनी सतराव्या लोकसभेत सहाशे एकोणतीस प्रश्न उपस्थित केले आहेत. यावेळी नॅशनल ॲव्हरेज दोनशे दहा तर स्टेट ॲव्हरेज तीनशे शहाऐंशी एवढा आहे. आत्तापर्यंत त्यांनी एकूण सोळा खासगी विधेयके मांडली. या बाबतीत नॅशनल ॲव्हरेज एक पूर्णांक पाच तर स्टेट ॲव्हरेज दोन पूर्णांक नऊ इतका आहे. या काळात आत्तापर्यंतच्या कामकाजात सुप्रियाताईंनी अतिशय उज्ज्वल कामगिरी बजावली असून संसदेत सर्वाधिक चर्चा, प्रश्न आणि खाजगी विधेयके यासह देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे.
Baramati लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा सर्वोत्कृष्ट खासदारकीच्या मानचिन्हावर मोहर उमटवलेली आहे.
सुप्रिया सुळे पुन्हा आता सर्वोत्कृष्ट खासदार ठरल्यात.
baramati च्या खासदार सुप्रिया सुळे या देशातील सर्वोत्कृष्ट खासदार ठरलेल्या आहेत. सर्वाधिक म्हणजे सातशे अकरा गुणांक मिळवून देशातील सर्वोत्कृष्ट खासदार होण्याचा मान मिळवला आहे.
सुप्रिया सुळे पुन्हा सर्वोत्कृष्ट खासदार ठरले आहेत.
खासदार सुप्रिया सुळे यांना दुसऱ्यांदा संसद महारत्न पुरस्कार जाहीर झालाय.
सुप्रिया सुळेंनी अभ्यासपूर्ण मांडणी आणि उपस्थितीमुळे पुन्हा एकदा संसदरत्न मानचिन्हावर आपली मोहर उमटवली आहे.
सुप्रिया सुळे यांनी सर्वाधिक सातशे अकरा गुणांक मिळवून देशातील सर्वोत्कृष्ट खासदार होण्याचा मान मिळवलाय.
विषयाची संयत व अभ्यासपूर्ण मांडणी हे ताईंच्या या यशाचे बलस्थान आहे, हे आवर्जून सांगितले पाहिजे. लोकसभेत लोकहिताचे सर्वाधिक प्रश्न विचारणाऱ्या खासदार म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. आजवरच्या त्यांच्या सातत्यपूर्ण संसदीय कामगिरीची दखल राष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली. त्यांना अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. त्यांना माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि प्रिसेन्स यांच्या वतीने सर्वोत्कृष्ट संसदीय कामकाजासाठी देण्यात येणारा संसद रत्न पुरस्कार सलग सात वेळा मिळाला.
आज मला सांसद रत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. हा महाराष्ट्राची समस्त जनता, Baramati लोकसभा मतदारसंघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दाखवलेल्या विश्वासामुळे मला ही संधी मिळाली.
तसेच सातत्यपूर्ण सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी दर पाच वर्षांनी दिला जाणारा संसद महारत्न पुरस्कार सलग दोन वेळा मिळाला आहे. याशिवाय संसद विशिष्ट रत्न या पुरस्काराने देखील त्यांना गौरवण्यात आले आहे. फेम इंडियाचा नारी शक्ती उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सलग तीन वेळा मिळाला. युनिसेफचा पार्लमेंटरी अवॉर्ड फॉर चिल्ड्रन हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार, the Sophie Indian award आणि देवी पुरस्कार असे राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय पातळीवर मिळालेले पुरस्कार त्यांच्या कामाला मिळालेली ही पावती आहे. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांना स्वीकार्यता आहे. संयुक्त राष्ट्राच्या सत्तराव्या आमसभेत दोन हजार पंधरा साली भारताची अन्न सुरक्षा विषयक भूमिका मांडण्याची संधी त्यांना लाभली, ही विशेषत्वाने नमूद करण्याची बाब.
And I now give the floor to the distinguished representative of India, Her Excellency Supriya Sule, Member of Parliament.
Namaste. Mister President, at the outset, I would like to thank Judge Rajni Abraham, President of the International Court of Justice, for his comprehensive report on the judicial activities of the court for the period between August twenty fourteen and July twenty fifteen.
सुप्रियाताई आपल्या यशाचे श्रेय मतदारसंघातील जनतेला देतात.
And people from Baramati who gave me this opportunity to stand here, because I have no identity here. My identity is my constituency and people. So I'm eternally grateful to be a part of this esteemed place, which is a temple of democracy, and I commit myself to working here and working with there within the rules of the Constitution.
त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्न करीत असतात. त्यांची संसदेतील सर्वोत्तम कामगिरी याचा सर्वात मोठा पुरावा आहे. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान ही त्यांच्या कार्याची त्रिसूत्री आहे.
आपल्याला एक तीन पदरी कार्यक्रम घ्यायचा आहे. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान शेतकऱ्याचा, कष्ट करणाऱ्यांचा, महिलांचा आणि शेतकऱ्यांचा आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा.
मायबाप जनतेची सेवा, शेतकरी आणि महिलांचा सन्मान आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान यांची जोपासना करण्यासाठी त्या अग्रेसर असतात. सुप्रियाताईंनी गल्ली ते दिल्ली आपल्या कर्तृत्वाचा शिक्का उमटवला आहे. आदरणीय पवार साहेबांनी दाखवलेला स्वाभिमानी, निडर आणि जनतेच्या हितासाठी काम करण्याचा संघर्षाचा मार्ग त्यांनी निवडला आहे. स्वाभिमानी, विकासाची वाट दाखवणाऱ्या आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या, सदैव काम करणाऱ्या विचारांचे त्या आचरण करतात. म्हणूनच देशात आणि महाराष्ट्रात रयतेचे राज्य आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी एक दिलाने त्यांच्या सोबत उभे आहेत. त्यांचा हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी सुप्रियाताई सदैव कार्यरत आहेत. सुप्रियाताई संसदेतील सर्वोत्तम कामगिरी आणि सामाजिक तथा राजकीय आयुष्यातील कार्यामुळे महाराष्ट्रासह देशातील वंचित, शोषित घटकांसह जनसामान्यांचा बुलंद आवाज बनलेल्या आहेत. आवर्जून नमूद करण्याची बाब म्हणजे त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन देशातील अग्रणी मासिक इंडिया टुडे यांनी त्यांचा देशातील शंभर कर्तृत्ववान महिलांच्या यादीत समावेश केला आहे.
India's leading female politicians and Lok Sabha M P Supriya Sule. Check out the She List in the anniversary issue of India Today.
Baramati Lok Sabha मतदारसंघासह महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा हा बहुमान आहे. म्हणूनच देशात नंबर एकच्या सर्वोत्कृष्ट खासदार असणाऱ्या सुप्रियाताईंना म्हणूनच ताई आपली हक्काची हे बिरुद खऱ्या अर्थाने शोभून दिसते.
Baramati लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या नावासमोरील तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. Baramati लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी चिन्ह लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. मायबाप जनतेचं राज्य पुन्हा आणण्यासाठी तुतारी फुंकूया स्वाभिमानाची. लक्षात ठेवा, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचं अधिकृत निवडणूक चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस. तुतारी मायबाप जनतेच्या सेवेची, कष्टकरी, शेतकरी आणि महिलांच्या सन्मानाची. तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची.